नमस्कार.
नमस्कार.
गिराक बिराक आहे की नाही?
नाही, गिरेक नाही ना.
अरे, कटिंग करायचे, बसू का?
हा, बसा बसा, मोकळच आहे.
मग येते का? काल बंद होती काय?
काल नाही, तुम्हीच नाही आले.
हा, बंद बिन ठेवू नका, गिराक गिराक कुठं ते पण आपण इथंच येतो बरं का.
हा, बरं आहे, बरं आहे.
अरे, अंडे बिंडे खाता का?
अंडे हा खातो ना.
अरे बाबा, नीट लावा, मारतो बिरतो काय?
नाही रे, ते जरा वर.
बरं, अंडे बिंडे खाता का?
हा खातो ना.
हा, ते आपल्याकडे लय जमा होते बरं का, आणून द्यायचे का?
नको, काय आलं उगाच.
नको का? बरं बरं. अरे कुठे? अरे काय रावलंय, माझ्या बायकोसारखे हात आहे ना तुमचे.
हा, हाय.
काय म्हणते, सोमवारी बंद असते का?
हा, सोमवारी बंद असते.
बरं बरं. अरे काय मग हात आहे राव तुमचे.
हा, हाय मग वाहत.
अरे खरंच ना. बरं आहे, लय. अरे काय जादू आहे हातात, अरे ते काय हात आहे राव तुमचे.
हा, जादू आहे माझ्या हातामध्ये. जादूची कांडी काय डोक्यावरून ओवळतो गावाची पंचायतला रोज ना.